तर गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. चला तर आज आपण ठाणे जिल्ह्याबद्दल माहिती बघणार आहोत. चला तर जे कोणी चॅनलवर नवीन आले असतील लेक्चरला, त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करा मित्रांना, जेणेकरून त्यांना पण फायदा होईल. आणि आपल्या चॅनलवर ग्रामसेवक सिरीज, जिल्हा सिरीजचा खूप सारे लेक्चर झालेले आहे, तुम्ही बघू शकता, जेणेकरून तुम्हाला त्याचा पण फायदा होईल, जे पण एक्झाम देत असाल ग्रामसेवकची. आणि जिल्हा सिरीज तर सर्वच एक्झामसाठी अवेलेबल आहे, कारण आवश्यक आहे. चला तर बघूया ठाणे जिल्ह्याबद्दल आजची माहिती. तर ठाणे जिल्हा हा कोणत्या विभागात येतो? तर कोकण विभागात येतो, लक्षात ठेवा. कोकण विभागातील जिल्हा आहे ठाणे जिल्हा. तालुके बघा कोणते कोणते येतात ठाणे जिल्ह्यात. तर ठाणे, कल्याण, अंबरनाथ, ठाणे, कल्याण, अंबरनाथ, भिवंडी, शहापूर, उल्हासनगर आणि मुरबाड एवढे तालुके आहे, लक्षात ठेवा. 7. क्षेत्रफळ बघा, एकूण क्षेत्रफळ किती आहे? तर 4214 चौरस किलोमीटर एवढे क्षेत्रफळ आहे. आणि मैलमध्ये बघा 1627 एवढे ते मैलमध्ये. लोकसंख्या बघा, लोकसंख्या किती आहे ठाणे जिल्ह्याची? 1,10,54,131 एवढी लोकसंख्या आहे 2011च्या जनगणनेनुसार. तर किती आहे? 1,10,54,131 एवढी लोकसंख्या आहे. आवश्यक आहे हा पॉईंट, लक्षात ठेवा आणि नीट वाचा. लोकसंख्येची घनता बघा 1157 प्रति चौरस किलोमीटर. लोकसंख्येची घनता 1157 प्रति चौरस किलोमीटर आहे, म्हणजेच एकूण 3000 चौरस मैल एवढी लोकसंख्येची घनता होते. साक्षरता दर बघा, साक्षरता दर बघा 85% आहे. तर किती आहे? 85% आहे साक्षरता दर. लिंग गुणोत्तर 880 एवढं स्त्रियांचं प्रमाण आहे 1000 पुरुषांमागे, म्हणजेच लिंग गुणोत्तर 880. प्रशासन बघा, इथलं जिल्हाधिकारी कोण आहे? तर इथले जिल्हाधिकारी आहे श्री राजेश ज नार्वेकर, इथले जिल्हाधिकारी आहे श्री राजेश ज नार्वेकर. नार्वेकर इथले जिल्हाधिकारी आहे. खासदार बघा श्रीकांत एकनाथ शिंदे हे इथले खासदार आहे. कल्याण लोकसभा मध्ये येते.
श्रीकांत एकनाथ शिंदे. आणि त्यांच्याकडे कोणता आहे? तर कल्याण लोकसभा आहे. नेक्स्ट बघा, राजन विचारे ठाणे लोकसभामध्ये येते. राजन विचारे ठाणे लोकसभामध्ये येते, राजन विचारे. नेक्स्ट कपिल पाटील भिवंडी लोकसभा. तर कोणती लोकसभेमध्ये? तर भिवंडी लोकसभेत येते कपिल पाटील. पर्जन्यमान बघा, वार्षिक पर्जन्यमान किती आहे? तर 2576 मिलीमीटर एवढं वार्षिक पर्जन्यमान आहे. इंचमध्ये 101.4 इंच होते ते वार्षिक पर्जन्यमान. महत्त्वाचा पॉईंट आहे, सर्वच एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. ग्रामसेवक, कृषीसेवक, झेडपी भरती. तर बघा, प्रमुख शहरे बघा इथले. तर प्रमुख शहर आहे ठाणे, मीरा भाईंदर, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर, भिवंडी, नवी मुंबई हे इथले प्रमुख शहरे आहे. नेक्स्ट जवळचे शहर बघा, मुंबई आणि मीरा भाईंदर, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई हे इथले ठाणेपासून जवळचे शहरे आहेत. जिल्हा ठाणे. लोकसंख्या बघा, 12,61,517. 2001 मधली लोकसंख्या आहे ही. साल बघा, वर्ष लक्षात ठेवा, 2001 मधलं आहे. तर किती आहे? 12,61,517. बघा केवढी झपाट्याने लोकसंख्या वाढली आहे. नंतर संसदीय मतदारसंघ ठाणे आहे. कोड नंबर बघा, पिनकोड 400601, लक्षात ठेवा 400601. आणि दूरध्वनी +022, +022. आणि RTO code MH 04, हे पण लक्षात ठेवा, MH 04. चतुसीमा बघा, म्हणजे चारी बाजूनी काय काय आहे ते. पश्चिम भागात बघा काय आहे, पश्चिम दिशेला अरबी समुद्र आणि मुंबई जिल्हा आहे पश्चिम भागात. उत्तर भागाकडे पालघर जिल्हा आहे. उत्तरेला कोणता आहे? तर पालघर जिल्हा आहे. पश्चिमेला अरबी समुद्र आणि मुंबई जिल्हा आहे. पूर्वेला अहमदनगर जिल्हा व नाशिक जिल्हा आहे पूर्व भागाकडे. दक्षिणेकडे रायगड जिल्हा आणि पुणे जिल्हा आहे दक्षिणेकडे. ठाणे जिल्ह्याच्या दक्षिणेकडे रायगड जिल्हा आणि पुणे जिल्हा आहे, लक्षात ठेवा. पर्यटन स्थळे बघा व तीर्थक्षेत्रे, गडकरी रंगायतन, मासुंदा तलाव, राम मारुती रस्ता. बघा इथलं गडकरी रंगायतन, मासुंदा तलाव, राम मारुती रस्ता, येऊर काय तर येऊर उपवन, कोपनेश्वर मंदिर, उपवन, येऊर, कोपनेश्वर मंदिर, वर्तकनगर साईबाबा मंदिर. तर कुठे आहे? वर्तकनगर. लक्षात ठेवा, साईबाबा मंदिर आहे वर्तकनगर येथे, ते प्रसिद्ध आहे. घंटाळी मंदिर आहे, घंटाळी मंदिरसुद्धा प्रसिद्ध आहे. नेक्स्ट आहे पोर्तुगीजांनी 1582 साली बांधलेले बाप्टिस्ट चर्च म्हणून आहे तिथं, जॉन the Baptist church. ते कोणी बांधले आहे? तर पोर्तुगीजांनी बांधलेले आहे 1582 साली, ते सुद्धा इथे प्रसिद्ध आहे. 10 नंबरचा आहे ज्यू समाजाचे शार हाशमाईम. ज्यू समाज लक्षात ठेवा पॉईंट, ज्यू समाजाचे शार हाशमाईम हे इथले प्रसिद्ध आहे. पेशवेकालीन विठ्ठल मंदिर प्रसिद्ध आहे, पेशवेकालीन आहे ते. मामा भाचा डोंगर बघा, कोणते डोंगर प्रसिद्ध आहे? मामा भाचा डोंगर ठाणे जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. तालुके बघा, एकूण 15 तालुके आहे ठाणे जिल्ह्यात. ठाणे, डहाणू, वसई, कल्याण, भिवंडी, उल्हासनगर, अंबरनाथ, शहापूर, विक्रमगड, जव्हार, मोखाडा, वाडा, तळासरी, पालघर, मुरबाड असे 15 तालुके आहे. महानगरपालिका बघा 6 आहे. ठाणे, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी, निजामपूर, मीरा भाईंदर असे 6 महानगरपालिका आहे. समुद्रकिनारा 122 किलोमीटरचा लांबीचा लागलेला आहे. तर किती आहे? 122 किलोमीटर लांबीचा. नद्या बघा इथल्या, तर वैतरणा, उल्हास, सूर्या, तानसा, भातसा, पिंजळ, काळ हा इथल्या नद्या आहे. धरणे बघा, वैतरणा नदीवरील मोडक धरण, मोडकसागर धरण हे प्रसिद्ध आहे. याच्यावर क्वेश्चन पण येतात. भातसा प्रकल्प जलविद्युत हा पण महत्त्वाचा आहे. शहापूर. खनिजे बघा, तर खनिजे कोणते सापडतात इथं? बॉक्साईट, रेतीबंदर, मुद्रा. रेतीबंदर कोणता आहे? तर मुद्रा आहे आणि बॉक्साईटचे खनिजे सापडतात. आदिवासी जाती बघा, तर कोणत्या आदिवासी जाती इथे? वारली, ठाकर, कातकरी, महादेव, कोळी, भिल्ल. वारली, ठाकर, कातकरी, महादेव, कोळी, भिल्ल हे इथल्या महत्त्वाच्या आदिवासी जाती आहे. प्रमुख पिके बघा, भात, नाचणी, चिकू, पेरू, आंबा, केळी हे इथले प्रमुख पिके आहे. उद्योगधंदे बघा, तर उद्योगधंदे आहे हातमाग आणि यंत्रमाग भिवंडी हे प्रसिद्ध आहे. कृत्रिम रेशीम, मोहने, रेशीम धागे हे पण प्रसिद्ध आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचे आहे. तर तालुके 15 आहे, महानगरपालिका 6 आहे, समुद्रकिनारा 122 किलोमीटर लांब आहे. नद्या बघा, वैतरणा, उल्हास, सूर्या, तानसा, भातसा, पिंजळ, काळ ह्या प्रमुख नद्या आहे. धरणे बघा, वैतरणा नदीवर मोडकसागर धरण आहे, भातसा प्रकल्प जलविद्युत आहे, शहापूर.
लक्षात ठेवा. खनिजे बॉक्साईट सापडतात इथे. रेती बंदर मुद्रा, मुद्रा नाही सॉरी मुब्रा आहे ते. आदिवासी जाती बघा, वारली, ठाकर, कातकरी, महादेव, कोळी, भिल्ल. प्रमुख पिके भात, नाचणी, चिक्कू, पेरू, आंबा, केळी. उद्योगधंदे हातमाग आणि यंत्रमाग भिवंडी येथे आहे. कृत्रिम रेशीम, मोहने, रेशीम धागे हे इथे प्रसिद्ध आहे. आणि भिवंडी. औषधी व रासायनिक द्रव्ये अंबरनाथ येथे आहे. तर औषधी व रासायनिक द्रव्ये हे अंबरनाथ येथे आहे. ठाणे बेलापूर कागदगिरणी ठाणे येथे आहे. अणुऊर्जा प्रकल्प तारापूर, दारुगोळा शस्त्रनिर्मिती कारखाना अंबरनाथ येथे आहे. हे इथले हात उद्योगधंदे आहेत, लक्षात ठेवा. प्रमुख ठिकाणे बघा, जव्हार हे थंड हवेचे ठिकाण आहे. तर कोणतं थंड हवेचं ठिकाण आहे? तर जव्हार. वसईचा किल्ला येथे आहे. हाजी मलंग बाबाचा दर्गा कल्याण येथे आहे. बिर्ला मंदिर शहाड येथे आहे. माहुलिंगड तानसा येथे. रोहित पक्षी माळशेज घाट आहे इथं, तिथे रोहित पक्षी आढळते. गरम पाण्याचे झरे आहे वज्रेश्वरी येथे. हे प्रमुख ठिकाणे आहेत बघा इथले. गरम पाण्याचे झरे वज्रेश्वरी येथे. नेक्स्ट बघा, ठाणे जिल्हा भारतातील महाराष्ट्र राज्यातील एक जिल्हा आहे. 1 ऑगस्ट 2014 मध्ये या जिल्ह्याचे विभाजन करून पालघर या नवीन जिल्ह्याची निर्मिती झाली. तर ठाणे जिल्हा हा महाराष्ट्रातील एक जिल्हा आहे आणि 1 ऑगस्ट 2014 मध्ये याचे विभाजन झाले आणि कोणता जिल्हा निर्माण झाला? तर पालघर जिल्हा निर्माण झाला. ठाणे जिल्ह्यात प्रामुख्याने आगरी, कुणबी, आदिवासी, ठाकूर समाजाचे लोक गाव समूहाने वस्ती करून राहतात. तर कोणत्या समाजाचे लोक गाव समूहाने वस्ती करून राहतात? आगरी, कुणबी, आदिवासी व ठाकूर तर वस्ती करून राहत असतात. ठाणे जिल्ह्यातील एकूण लोकसंख्येत कुणबी व आगरी समाजाची लोकसंख्या जास्त आहे. ठाणे जिल्ह्यातील स्थानिक भाषा म्हणून आगरी बोलीकडे प्रामुख्याने पाहिले जाते. तर कोणती भाषा? आगरी बोली भाषा, लक्षात ठेवा नाव. संस्कृती बघा, ठाण्याला महाराष्ट्राची सांस्कृतिक उपराजधानी म्हणतात. तर ठाण्याला महाराष्ट्राची काय म्हणतात? सांस्कृतिक उपराजधानी असे पण म्हणतात. गणेशोत्सव, नवरात्र हे ठाण्यातील मुख्य उत्सव आहे. तर कोणते उत्सव महत्त्वाचे आहे ठाण्यातील? गणेशोत्सव आणि नवरात्र, लक्षात ठेवा. ठाण्यातले गडकरी रंगायत विविध नाटके आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे माहेरघर आहे. तर कोणत्या इथले माहेरघर संस्कृतीचे? गडकरी रंगायतन हे आहे. ठाण्यातील राम मारुती रस्ता आणि गोखले रस्ता हे उपहारगृह आहेत. कपडे, पुस्तके, संगणक यांच्या दुकानासाठी प्रसिद्ध आहे. तर ठाण्यातील राम मारुती रस्ता <coughs> सॉरी ठाण्यातील राम मारुती रस्ता आणि गोखले रस्ता हे उपहारगृहे कपडे, पुस्तके, संगणक यांच्या दुकानासाठी प्रसिद्ध आहेत. ठाण्यात दहीहंडी उत्सव फार उत्साहात साजरा केला जातो. तर कोणता उत्सव? दहीहंडी उत्सव सर्वात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. येथे ठाणे शहर, मुंबई उपनगरातून गोविंद पथक ह्या उत्सवात सहभाग घेण्यासाठी येतात. तर कुंजविहार आणि राजमाता यांचे वडापाव आणि टिपटॉपचे खाद्यपदार्थ आणि मिठाई विशेष प्रसिद्ध आहे इथले. तर कुंजविहार आणि राजमाता यांचे ते पण लक्षात ठेवा. मेतकूट नाटकाचे उपहारगृह नौपाडा घंटाळी येथे सुरू झाले. महाराष्ट्रात सर्व प्रांतातील कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश आणि विदर्भ खाद्यपदार्थ या एकाच ठिकाणी उपलब्ध आहे. सर्व खाद्यपदार्थ इथे उपलब्ध आहे. ठाण्यात आता विविध प्रकारच्या मल्टिप्लेक्स, थिएटर्स आणि शॉपिंग मॉल्स आहेत. ठाणे हे मुंबईच्या उत्तरेकडे वसले आहे. तर ठाणे हे मुंबईच्या कोणत्या भागात वसले आहे? तर उत्तरेकडे, उत्तर भागात वसलेले आहे. ठाण्याचे क्षेत्रफळ 147 वर्ग किलोमीटर आहे. ठाण्याला तळ्यांचे शहर असेही म्हणतात. तर तळ्यांचे शहर कशाला म्हणतात? तर ठाण्याला म्हणतात. <clears throat> ठाण्यातला मासुंदा तलाव हा सर्वात सुंदर आहे. तर कोणता तलाव सर्वात सुंदर आहे? तर मासुंदा तलाव. ठाणे परिसरात अनेक निसर्गरम्य टेकड्या आणि डोंगर आहेत. ठाणे हे सुंदर शहर आहे, ते तर असणारच, एवढं सर्व असल्या. खरं तर ठाणे शहराची नाळ मराठी संस्कृतीशी घट्ट जोडलेली आहे. तरी देखील आता या शहरात उत्तर भारतीय, सिंधी, गुजराती, दक्षिण भारतीय, मुस्लिम, मारवाडी अशासारखे कितीतरी समाजाचे लोक या ठिकाणी स्थलांतरित झाले आणि आपले उद्योग व्यवसाय मोठ्या प्रमाणात विस्तारित केलेले पाहायला मिळतात. तलावांचा जिल्हा म्हणून ठाणे जिल्हा हा ओळखला जातो. तर बघा, परत रिपीट झालंय. तलावांचा जिल्हा म्हणून ठाणे जिल्हा ओळखला जातो. जवळजवळ 35 तलाव या शहरात आपल्याला पाहायला मिळतात. तर किती तलाव? 35. संख्या पण लक्षात ठेवा. त्यातला मासुंदा तलाव हा अधिक सुंदर आहे आणि परिसर प्रसन्न आहे. शहरातले हिरव्यागार निसर्गरम्य टेकड्या व डोंगर बघायला मिळतात. मासुंदा तलाव किंवा तलावपाडी हा ठाणे शहरातील एक प्रमुख आणि अतिशय प्राचीन तलाव आहे. तलावपाडी किंवा मासुंदा तलाव, त्याला दुसरं नाव आहे तलावपाडी. तर चला, ही आपली ठाणे जिल्ह्याबद्दल माहिती झाली. तर बघूया नेक्स्ट लेक्चरमध्ये राहिलेले जिल्हे बघूया.
चला तर माझे लेक्चर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि याच्यावर परत आपलं ग्रामसेवकचं आणि कृषीसेवक, ग्रामसेवक जिल्हा सिरीज चालू आहे, ते पण लेक्चर अटेंड करा. मराठी व्याकरण वगैरे सर्वच टाकलेले आहे. चला तर भेटूया नेक्स्ट लेक्चर.